गाववाल्यानो, सकाळ झाली, पाऊस गेलो आणि निमार पडला. तर गाववाल्यानो, आपले प्रत्येक ठिकाणाचे, प्रत्येक गोष्टीचे किंवा एखाद्या वस्तूचे एखाद्या माणसासोबत आठवणी असतात. तर मी इले असा मामाच्या घराकडे पाडलोशीक आणि श्रावण असा, लहान भाजी लागलेले असत. तर माझी एक आठवण असा, माझो दादा म्हणजे माझो आजोबा, आईचे बाबा, हे आमका लहान असताना ढोरार गेले का भाजी आणायची, म्हणजे कणकीचे कोंब, गोटीचे वेली. त्याच्यात एक भाजी खूप भारी असायची, ती म्हणजे एका पानाची भाजी. मी लहान असताना आजोबांनी आणलेली तेव्हा भाजी खाल्लेली आणि आज इतक्या वर्षांनी परत मामाच्या गावी मी आज एका पानाची भाजी शोधूक जाते मामासोबत आणि मामाच्या झिलासोबत. बघूया भाजी मिळता काय. ह्या भाजी खास असा कारण तिची चव दादान लावली होती, दादान आणलेली भाजी होती म्हणून ती खूप खास असा. चला तर आज एका पानाची भाजी शोधूया. काय जातू हा बाकरवाडीत गाडयेन जावचा लागता. अल्लोशा बाकरवाडीत आमचं. मामा आधीच शोधूक लागलो आता. मामाक सगळी ठिकाणं माहिती असत भाजयेची. एक फॅमिलीमध्ये गुण असता, म्हणजे आमच्यात एक असा, आमकां रानभाजी रानात फिरणं हें आवडटा. तर आजोबा जाता, मामा जाता आणि आमच्यात पण असा, आमकां रानात भटकणं असला काय शोधणं खूप आवडता. पावसात अशा वाटेन चलताना ना एक मंद वास येता सुंदर असो. इटुकली पिटुकली झोपली होत कळी. कलर बघा किती मस्त वाटतं. इतक्या फिरान म्हाका एक पान गावला. ह्या बघा. हा खाल्लेला अर्धा.
ती काय ह्या लागायला कातर लागतली, हात कापतलो. ही ही आज वडात ना ताका धार बरोबर.
अवनी पावसाक लागून कमी इली.
पाऊस खूप लागलो तेव्हा यंदा कमी. इतको एरिया फिरलू पण आमका 4-5च पाना गावली. गुगलवर सगळा सर्च होता, पण हे गोष्टी शोधण्यासाठी निसर्गात फिरायचं लागतं. काढून नेली म्हणतो तर खूप पाऊस झालो म्हणा. बारीक हा कसली?
ह्या किती आता? काय त्याचं नाव म्हणतो
नाही होय.
नाही, थंय दोन तीन असतील बघूया.
मामा आणि खडे गेले गेलो बबलू खय.
काढू नको. मुळा काढली का पुढल्या वर्षात परत येणार नाही.
पुढल्या अशा जागाची.
हे बघ. हे.
ती बारकी बारकी पडा.
पावसाक लागला पडा ना. पाऊस चुकून येऊन नाही.
गावली गावली तरी.
त्याच्यात
की फिरा.
हे बघ पुढे. आता आता ह्या किडीन खाल्लं त्या असं काढायला.
मुंडली लायली तर दाखतली.
मुंडली काय ते काय
काहीतरी लावून बघू.
ती रानातलं रानातच.
आसात एक दिसलेला बारकुला काहीतरी आता.
काढलंय का? कातर लागत हा ती हाती. हाती दोघं ती पाक कशी आहे ना ते हात कापतो हे बघ, बघ, हे बघ.
ह्या नको मा कीड लागलेला.
नको, ते खूप लागलं. तसं काय आणा ना ते काय पानं खातात ती.
हा ती याग याग येता म्हणून ताका एक पान म्हणतात होय मा.
हे बघ.
अशी याग याग येता.
हा, हे बघ.
हम्म, हम्म, हम्म.
हा.
म्हणून ता याक पान.
दुसरा
एका झाडाक याक पान. गुढी मुनात असतात लपलेली.
हे बघ, ते आसरो लागतं त्याका, पण आता वताम्यान गेला का
पावसान जास्त. गरजेचा हा खाणा सीझन मध्ये जाणकार होय. चुकीचे काढल्यान झाला झाला.
हे बघ, हे बघ. हा, बघ.
हय बरी गावली.
कितक्या वाढता बघ, पण कितक्या वाढला तरी त्याचा एकच पान येतात.
पान येतला.
नजर बरी होई.
होय होय, ही सेम दिसतात.
हे बघ.
होय होय होय.
बघू होय ती पाना किती आहोत हे बघ, ह्याच्यात कसा घेत आहे बघ.
कनाऱ्याची कशी. हम्म, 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 हम्म. आता काय?
अगं ते करमाळाचे खोले भरडार गावतो येते मोठे, त्याच्यात घालू पिशवी बिशवीची काही एक गरज नाही.
हो.
हो.
कुड्याचे, करमाळ्याचे.
करमाळाचं मोठं असतं ना.
म्हणून आमका दाखयला, खाऊक गावला, घातला तेव्हा म्हणून आमका याची आवड लागली आणि आमका आज शोधू शोधू सारखे वाटला आणि आज शोधला. मामा दरवर्षी मारता, पण मी आज खूप वर्षांनी हाडलंय, म्हणजे शोधलंय. तेव्हा शोधूक नाही, तेव्हा फक्त खाल्लेली, पण आता आम्ही शोधली आणि ती गावली. त्याचं वैशिष्ट्य काय तसा?
वैशिष्ट्य काय, रानभाजी म्हणजे सगळा नॅचरल मग खत पाणी काय नाही, आरोग्याक बरा नाही का.
काय शोधूचा या.
शोधूचच ना.
बरा वया तर शोधू वया माणसं.
आणि वर्षातून एकदा खाऊक
खाऊकच होई. वर्षातून एकदा खाऊकच होई.
पावसा. हे बघ, फक्त पावसाच्या सीझन.
पावसाच्या सीझन.